SANGLI महापालिकेची मान्सूनपूर्व नालेसफाई युद्धपातळीवर, पुढील 20 दिवसात उर्वरित नालेसफाई पूर्ण होणार. पावसाळ्यापूर्वी नालेसफाई पूर्ण करा, आयुक्त तथा प्रशासक शुभम गुप्ता यांच्या कंत्राटदाराला सूचना. SANGLI, मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेकडून मान्सूनपूर्व नालेसफाई युद्धपातळीवर हाती घेण्यात आलेली आहे. या अंतर्गत आतापर्यंत 20% नाले स्वच्छ करण्यात आलेले आहे, तर उर्वरित नालेसफाईसुद्धा पुढील 20 ते 25 दिवसांमध्ये होणार आहे. दरम्यान पावसाळ्यापूर्वी महापालिका क्षेत्रातील सर्व नाले हे पूर्ण क्षमतेने स्वच्छ करावेत, अशा सूचना आयुक्त तथा प्रशासक शुभम गुप्ता यांनी संबंधित ठेकेदाराला दिलेल्या आहेत. महापालिका क्षेत्रात एकूण 97 नैसर्गिक नाले 65 किलोमीटरच्या अंतरावर पसरलेले आहेत. 25 एप्रिल रोजी आयुक्त तथा प्रशासक शुभम गुप्ता यांच्या आदेशानुसार ठेकेदार स्वप्नील सर्जे यांनी नालेसफाई कामाला सुरुवात केली होती. या 26 दिवसांमध्ये मक्तेदार सर्जे यांनी 60% नालेसफाई पूर्ण केलेली आहे. सध्या महापालिका क्षेत्रात उर्वरित नाले हे पुढील दिवसात स्वच्छ केले जाणार आहेत. मान्सूनपूर्व महापालिका क्षेत्रातील मुख्य नाले हे स्वच्छ आणि रुंद व्हावेत आणि यामुळे कोणत्याही प्रकारे शहरात पाणी साचू नये, अशा सूचना आयुक्त शुभम गुप्ता यांनी प्रशासनाला दिल्या आहेत. त्यानुसार संबंधित ठेकेदारांना आपल्या नालीस पहिले काम जोमानं करण्याचं सुरू केलं आहे. दरम्यान मान्सूनपूर्व सर्व नाले हे पूर्ण क्षमतेने स्वच्छ आणि रुंद करावे, जेणेकरून पावसाळ्यात उपनगरातील पाणी नाल्याच्या द्वारे वाहून जाण्यात कोणतेही अडथळे निर्माण होणार नाहीत, याची खबरदारी संबंधित मक्तेदारांनी घ्यावी, अशा सूचना आयुक्त शुभम गुप्ता यांनी दिल्या आहेत. Bureau report, SBN Marathi, Sangli.